पोल्ट्री व्यवसायाची नक्की सुरुवात कशी करावी? नमस्कार, मी बळीराजा या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. भरपूर युवकांना पोल्ट्री फार्म चालू करायचे आहेत, पण नक्की या व्यवसायाची सुरुवात कशी होते हे त्यांना अजिबात माहीत नसतं. नक्की आपण कशा प्रकारे कोणती जात निवडावी, शेड कसे असावे, व्यवसायाचं प्रशिक्षण, कुक्कुटपालन लसीकरण, खाद्य, सर्व ए टू झेड माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी आपण आमच्या मी बळीराजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे सर्व व्हिडिओ आपल्याला सहज पाहायला मिळतील. मित्रांनो, कुठलाही व्यवसाय करण्याआधी त्या व्यवसायातील बारकावे व प्रमुख गोष्टी माहीत असणे आवश्यक आहे. तर आपण प्रशिक्षण कोठे घ्यावे? मित्रांनो, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी कुक्कुटपालन प्रशिक्षण भेटतं या, परंतु या प्रशिक्षणात हवा तेवढा उपयोग होत नाही, कारण हे प्रशिक्षण काही दोन महिन्याचं तीन महिन्याचं नसतं. हे प्रशिक्षण एक दिवस ते तीन दिवसापर्यंत असतं आणि तीन दिवसात आपण कुक्कुटपालन शिकू शकत नाहीत. या उलट तुम्हाला मी सांगतो ते काम करा. आपण आपल्या परिसरात किंवा नातेवाईकात किंवा मित्रपरिवारात कोणाची कोंबडीची शेड आहे का याची जरा सखोल चौकशी करावी. यानंतर आपण त्यांच्याकडे हा व्यवसाय शिकण्याची विनंती करावी. तसेच आपण त्यांना विश्वासात घेऊन पहिल्या दिवसापासून आपण त्यांच्या फार्मवर कामाला सुरुवात करावी. आपण ते जे काम सांगतील ते सर्व काम मन लावून करावे व प्रामाणिकपणाने करावे. काही चूक झाल्यास लगेचच माफी मागावी व त्यांचा त्यांचा गुरुप्रमाणे आदर करावा, कारण कुक्कुटपालनात जे बारकावे असतात ते त्यांना पाच ते दहा वर्षाच्या अनुभवामुळे समजले असतात. ते तुम्हाला प्रामाणिकपणामुळेच नक्की सांगतील. यानंतर दुसरा प्रश्न, किती पक्ष्यापासून सुरुवात करावी? मित्रांनो, आपण या व्यवसायाचा अनुभव घेतल्यानंतर लगेचच शेड बांधून चार ते पाच हजार पक्ष्यांनी सुरुवात करू नये, कारण या व्यवसायात रिस्की भरपूर आहे. आपण सर्व पैसा लावून हा व्यवसाय चालू केला आणि आपला फार्म किंवा आपला पहिला लॉट तोट्यात गेला तर आपल्याला पुन्हा उलगडण्यास खूप टाईम लागेल, उभा राह उभा राहण्यासाठी आपल्याला खूप वेळ जाईल. आपण फक्त शंभर ते पाचशे कोंबड्यापासून सुरुवात करावी. यानंतर शेड कसे असावे, तर किती पिल्लांना किती जागा लागेल? तर मित्रांनो, एका कोंबडीला एक ते दीड स्क्वेअर फूट जागा लागते. आपण शंभर कोंबड्यापासून सुरुवात करत असाल तर शंभर ते दीडशे स्क्वेअर फूट जागा तुम्हाला लागेल. आणि एक हजार पक्ष्यापासून सुरुवात करायचं म्हटलं तर एक हजार ते एक हजार पाचशे स्क्वेअर फूट जागा लागेल. तुम्ही जर हा व्यवसाय शहरात करत असाल तर एन ओ सी घेणे अनिवार्य आहे. शेडची जागाही खड्ड्यात नसावी, कारण पावसाचे पाणी आत येण्यास सुरुवात होते व पावसाचे पाणी आत साचू नये. शेड वस्तीपासून थोडे दूर असावे. मानवी वस्तीपासून शेड कधी लांब असणे चांगले.
कोंबडीची निवड कशी करावी? आपल्याकडे तीन प्रकारच्या कोंबड्या आढळतात. आपण नक्की कशा प्रकारे शेड तयार करणार आहोत, अंडीसाठी की मांसासाठी की दोन्हीसाठी, यावर आपला निर्णय अवलंबून आहे. आपण लेयर, ब्रॉयलर, गावरान व निम निमगावरान या तीनही जातीची निवड करू शकता. या तीनही जातीची माहिती आधी आपल्याला चॅनलवर आधीच आम्ही टाकलेली आहे. त्यानुसार तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला कोणत्या व्यवसायात आवड आहे, कोणती जात योग्य राहील. पण फक्त जास्त पाहून जास्त नफा पाहून कुक्कुटपालन सुरू करू नये. तुमच्या आसपासच्या मार्केटचा मागणीनुसार कोंबडीची निवड केलेली कधीही फायदेशीर. खाद्य कसं असावं? कुक्कुटपालनात सर्व नफा हा वजनावर अवलंबून आहे. या कारणाने आपण त्यांना सुरुवातीला खाद्य देणे गरजेचे आहे, तेही विकतचे. आपण विकतचंच खाद्य वापरावं. खाद्याचे तीन प्रकार आहेत, स्टार्टर, प्री स्टार्टर आणि फिनिशर. हे खाद्य आपण टप्प्याटप्प्याने बदलायचं असतं. आपण जर गावरान कुक्कुटपालन करत असाल तर आपण कडधान्य, मका आणि बाजरी, गहू, तांदूळ यांचा वापर करावा. यानंतर चौथा आहे विक्री व्यवस्थापन. आपण अंडीसाठी कुक्कुटपालन करत असाल आणि आपल्याकडे कोंबड्या कमी असतील तर आपण आपण किरकोळमध्ये विक्री करावी. कोंबड्याची संख्या वाढल्यास आपण होलसेलमध्ये अंड्याची विक्री करू शकता. आणि मांसासाठी कुक्कुटपालन करत असाल, जर संख्या कमी असेल तर आपल्या कोंबड्याची विक्री शेडवरूनच होईल किंवा आपण आसपासच्या धाब्यावर किंवा मग फेसबुक, व्हॉट्सअपचा मार्केटिंगद्वारे उपयोग करून परिसरातही विक्री करू शकता. जर कोंबड्याची संख्या जास्त असेल तर आपण होलसेल व्यापाऱ्यांना कोंबड्या विकू शकता. हे कोंबड्याचे होलसेल व्यापारी असतात. अशा प्रकारे आपण कुक्कुटपालन चालू करू शकता. सांगण्याचा मुद्दा एवढाच, कुठेही प्रशिक्षण घेण्यापेक्षा एखाद्या ठिकाणी काम केलेले, एखाद्या फार्मवर आपण पहिल्या दिवसापासून ते विक्रीपर्यंत काम केल्यास आपल्याला हवा तेवढा सर्व अनुभव मिळून जाईल. अशा प्रकारे आपण कुक्कुटपालन चालू करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच आपल्याला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडतील हेही आम्हाला सांगा. आम्ही त्या विषयावर लवकरात लवकर व्हिडिओ घेऊन येऊ. हा व्हिडिओ.